तर जय हरी मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत भगवानगडावरती, कारण की भगवानगडची दिंडीचे प्रस्थान व्हायचे होते आज पंढरपूरकडे. तसेच अक्काला आणि मावशीला पण जायचं होतं दिंडीमध्ये, त्यासाठी आम्ही सर्वजण bhagwan gad येथे आलेलो आहोत. तर पाहू शकतायत रुद्रांनी किती छान क्यूट असा गंध लावलेला आहे. मला पण लावायचा आहे. पाहू शकताय. तर आकाचा आणि मावशीचे सामान लागणार आहे 10-12 दिवस दिंडीमध्ये असताना, ते सामान गाडीमध्ये टाकून दिलेलं आहे. आणि ते गाडीमध्ये टाकून दिल्याच्या नंतर आम्ही गेलेलो आहेत दिंडी मिरवणुकीकडे. तिकडे दिंडीची मिरवणूक चालली होती. तर दिंडीची मिरवणुकीच्या पुढे आल्याच्या नंतर अक्का, सोनाली, मावशी सगळेजण मस्तपैकी फुगडी खेळायला आहेत आणि रुद्र पण खूपच फुगडी खेळायला आहे. इंस्टावरती.
आताच लक्षात आलं माझ्या. नाव काय आहे?
तर एवढी मोठी गर्दी असून सुद्धा सोनालीला सोनालीचे खूप फॅन भेटलेले आहेत.
चल की घरी. ती चल ग,
तर इतकी मोठी गर्दी होती, त्या गर्दीमध्ये सोनाली अक्का आणि आमची उकाचूक झाली. मी रुद्र एकीकडे होतो ना, अक्काने सोनाली ते एकीकडे होते. आमची जवळपास 1 ते 1.5 तास कसलीच गाठ भेट नव्हती आणि कसलाही फोन लागत नव्हता, कसलाही नेटवर्क नसल्यामुळे. तर व्हिडिओ पाहणाऱ्यापैकी कोण कोण आलं तर दिंडी वाटा लावण्यासाठी त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे बरं का. आणि व्हिडिओला लाईक पण करायचं आणि सबस्क्राईब पण करायचं आहे बरं का.